कधी सिद्धी, कधी शाहिस्त्या, तर कधी अफजल्या. एक दोन तीन नव्हे असे अनेक खान स्वराज्यावर चालून आले. या स्वराज्याला नेस्तनाबूत करण्यासाठी, या स्वराज्याला संपविण्यासाठी स्वप्न बघत अनेक जण या महाराष्ट्रावर आक्रमण करते झाले. जंगल का चूहा असं म्हणत स्वतःच्याच पराक्रमाची द्वाही फिरवत शिवरायांना कमी समजणारे याच मातीत मिसळले. एवढंच काय, तर संपवतो संपवतो म्हणणारा औरंग्या या मातीत दफन झाला, पण हे स्वराज्य संपवता आलं नाही हे विसरता कामा नये. हो, या स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी इतक्या लोकांनी आपले हात लावलेले आहेत ना की हे सहजासहजी संपत नसतं. फार फार तर थोडा काळ या स्वराज्याला धक्का लावता येऊ शकतो किंवा भीती निर्माण करता येऊ शकेल, पण संपवता नसतं येत. शिवरायांचं हे स्वराज्य, शिवरायांच्या या पराक्रमाच्या गोष्टी आधुनिक खानांनी झाकाळून टाकायचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठीच या सगळ्या धंद्यांना बेमालूमपणे आपल्यातल्याच फितुरांना हाताशी धरून केलं जात आहे. शिवरायांच्या स्वराज्याला धोका जितका यवनांच्या पासून होता, परकीय आक्रमकांच्या पासून होता, मुघलांच्या पासून होता, आदिलशाही पासून होता, निजामाच्या पासून होता, तितकाच धोका आतल्या फितुरांच्या पासून सुद्धा होता. आणि या फितुरांनी वारंवार स्वराज्याला दगा दिल्याचा इतिहास सगळ्यांना ठाऊक आहे. पण या फितुरांचं काय करायचं हे महाराजांनाही चांगल्या पद्धतीनं ठाऊक होतं, म्हणून त्या फितुरांची व्यवस्था केली जायची. राजांना जेव्हा खान डुलत डौलत आला हे कळलं होतं, जेव्हा राजांना खान दक्षिणेकडून स्वराज्याकडे येताना आपल्या मंदिरांची धुळधाण करत येतोय हे कळलं होतं, तेव्हा राजांनी शाहिस्त्याला, अफजल्याला आपल्या भागात येऊ देऊन त्याचा खात्मा केला होता. अफजल्या दक्षिणेकडून येत असताना त्याला प्रतापगडावर बोलवलं आणि प्रतापगडावर त्याची अवस्था काय केली हे सगळ्यांनाच उत्तम पद्धतीनं ठाऊक आहे. मी इतिहास सांगायला किंवा इतिहासाची आठवण करून द्यायला आलेलो नाही आहे. मला एक बातमी सांगायची आहे. महाराष्ट्राच्या सरकारनं लंडनच्या म्युझियम मधली वाघनखं महाराष्ट्रात आणलेली आहेत आणि सध्या ती साताऱ्यात ठेवलेली आहे.
कदाचित पुढच्या काळात ही वाघनख पूर्णकाळ भारतामध्ये येतील याची व्यवस्था केली जाईल, पण दुर्दैवाने तुम्हाला सांगतो, या देशात जेव्हा आपल्याच पराक्रमाचे काही स्मृतिचिन्ह परत आणून दाखवले जातात तेव्हा त्याचाही उपहास करणारे काही लोक असतात. काय म्हणतायत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, जरा ऐकून घेऊया.
वाघनखं आणण्याचा जो प्रकार आहे तोही भाड्याने आणले, भाड्याने आणले आहेत वाघनखं. वाघनखं मिळवली नाहीत तर वाघनखं तात्पुरती आणलेली आहेत.
ऐकलं? खर तर वाघनख आणल्याची, आपल्याला दिसल्याची ही प्रक्रियाच अभिमानास्पद आहे आणि हे कायमस्वरूपी आणावेत अशी मागणी केली जावी, पण भाड्याने आणावेत असं म्हणण्याची ही वृत्तीच मुळात वाईट आहे. मित्रो, मला याच्या पलीकडे जायचं आहे. बातमी ही आहे की वाघनख स्वराज्यात आलीत आणि ती स्वराज्याच्या राजधानीत म्हणजे साताऱ्यात आलीत. चला, वाघनख आली आहेत ही बातमी आपल्याला समजली आणि त्यानं आनंदी झालो आहोत. वाघनखाच्या सोबत अजून एक वार्ता आली आहे, ते म्हणजे खान पुन्हा गडावर येतोय. होय, खान पुन्हा गडावर येतोय. कधी हैदराबादच्या निजामानी तर कधी आदिलशाहींनी तर कधी मुघलशाहींनी ज्या स्वरूपात आक्रमण स्वराज्याच्या गडावर केली होती, तशी हैदराबादच्या सुलतानाचा दूत सुद्धा पुन्हा एकदा गडावर येतो आहे आणि गडाभोवतीचा फास घट्ट आवळण्यासाठीचा प्रयत्न करतो आहे. त्यावेळीही मग सिद्धी जोहर असू दे की अजून कोणी असू दे, पन्हाळगडाभोवतीचा वेढा पडलेला असू दे की त्या अजून कोणत्या गडाभोवतीचे वेढे असू दे, पुरंदराभोवतीचा वेढा असू दे, कोणत्याही वेढ्यानी या स्वराज्याला नुकसानच केलंय हे लक्षात ठेवा. ज्या ज्या वेळी राजांना गडावर कैद करून वेढा टाकलाय त्या त्यावेळी स्वराज्यातले काही किल्ले बहाल करावे लागलेले आहेत आणि त्या त्या वेळेला पुन्हा एकदा पराक्रम करून त्या किल्ल्यांना स्वराज्यामध्ये घेण्यासाठीचे प्रयत्न करावे लागलेले आहेत. असंच घडलंय या राज्यातल्या अनेक किल्ल्यांना आताही वेढा टाकला जातोय, अतिक्रमणाचा विळखा टाकला जातोय आणि एक एक गड सर करत आपल्याला पुढे जावं लागणार आहे. कधी विशाळगडाच्या भोवती अतिक्रमणाचा विळखा पडतो तर कधी पन्हाळगडाच्या भोवती अतिक्रमणाचा विळखा पडतो, कधी कुठे तर कधी कुठे. या प्रत्येक ठिकाणी चुनखडी लावलेल्या इमारती, चुना लावलेल्या इमारती उभ्या राहतात, त्यावरती एखादा झेंडा फडकत राहतो ज्याचा आमच्याशी काही संबंध नाही. आणि या अशाच अतिक्रमणाच्या विळख्यात, अतिक्रमणाच्या वेढ्यामध्ये आमची सगळी किल्ले, महाराजांचा पराक्रम अडकून राहतो.
कधी काळी मदारी मेहतर पासून सुरू झालेला प्रवास छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये अमुक एक टक्के इतके सैनिक मुसलमान होते, पुन्हा दहा टक्के होते, वीस टक्के होते, तीस टक्के होते. आता शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जवळपास पन्नास टक्क्याच्या वर संख्या मुसलमान सैनिकांची अभ्यासांती चालली आहे. अजून पंचवीस वर्ष असेच थांबलो तर त्यात हिंदू सैनिक नव्हतेच असाही इतिहास नव्यानं मांडण्याची शक्यता नाकारता येत नाही. जशा इतिहासाच्या भोवती खोट्या गप्पांचा वेढा पडलाय तशा नव्या झालेल्या इमारतींचा वेढा आमच्या सगळ्याच किल्ल्यांच्या भोवती पडलाय. एकही ठिकाण सुटत नाही, धार्मिक ठिकाण सुटत नाही की ऐतिहासिक ठिकाण सुटत नाही जिथे अशा अतिक्रमणाचा वेढा पडलाय. खान गडावर येतो आहे, वाघनख भारतात आली आहेत. लक्षात येतंय ना तुमच्या मला काय म्हणायचं ते? ही वाघनख आणल्याशिवाय आणि ही वाघनख वापरल्याशिवाय असे कोथळे बाहेर काढता येणार नाहीत आणि कोथळे बाहेर काढल्याशिवाय ही मगरमिठी सुद्धा सोडवता येणार नाही. अफजल खानाने छत्रपती शिवरायांना मारलेली मिठी ही प्रेमाची मिठी नव्हती, तर तो असा वेढा होता ज्या वेढ्यात राजांना घ्यायचं आणि त्यांची त्यांचीच मान आपल्या बगलेत दाबून मारायची, हा खानाचा प्लॅन होता. प्रेम दाखवलं होतं अफजल्यानं, शिवरायांना मिठीत सुद्धा घेतलं होतं, आलिंगनात घेतलं होतं, पण वाघनखांनी कमाल केली. या आलिंगनातून, या मरणमिठीतून सुद्धा राजांनी आपली सुटका करून घेतली आणि मरणाच्या भेटीला अफजल्याला पाठवून दिलं, हे विसरता कामा नये. म्हणून म्हणतोय खानगडावर येतोय आणि पॅरलली बघा किती छान आहे, वाघनख सुद्धा साताऱ्यात स्वराज्याच्या राजधानीत आलेली आहे. या वाघनखांचा वापर करण्याची वेळ आत्ता आली आहे. राजकारण गेलं चुलीत. राजकीय मंडळी वेगवेगळ्या गोष्टी सांगून तुम्हाला बहकविण्याचा, बदलण्याचा प्रयत्न करतील, पण ज्या दिवशी आपण या मगरमिठीला, मरणमिठीला ओळखू ना, त्या दिवशी या वाघनखांचा वापर कुठे करायचा आहे हे आपल्या लक्षात येईल. तुम्हाला राजकीय नेत्यांच्या जातीमध्ये अडकवून टाकलं जाईल आणि तुमच्याच धर्मावर होणारा अन्याय, तुमच्याच धर्मावर होणारी आक्रमण यापास त्यापासून तुमचं दुर्लक्ष वेधलं जाईल, बाजूला नेलं जाईल. तेच होऊ नये यासाठी लक्षात ठेवा, वाघनख भारतात आली आहेत आणि खान गडावर येतोय. नमस्कार.